निवडणूक आयोगाचा आणि प्रशासन जे आहे त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. बाळासाहेब असतील, आमचे बोराटे असतील किंवा प्रफुल असतील, आम्ही तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्याच आहेत, पण आणखीन एक तुम्हाला ह्या ठिकाणी सांगू शकतो की एक माणूस जिवंत माणूस आहे, पण त्याच्या नावापुढे मयत मयत म्हणजे असे म्हणजे बीएलओ जे काम करतात, स्थळ पाणी करतात का नाही करतात, बीएलओनी काम केलं का नाही केलंय, प्रत्येक घरात जाऊन त्यांनी ते आधार कार्ड चेक करून या बीएलओचं काम आहे. आणि बीएलओनी काय केलंय, नुसतं विधानसभेला जी यादी होती ती यादी ऍड करून त्याच्यात पुढची नावं ऍड केली. आणि आपले नगरपालिकेचे जे लोक समोर काम करत होते त्यांच्या अंडरमध्ये, त्यांनी पण तीच नावं तिथे पुढे नेली आणि जसं नाव भेटेल तसा इंदिरानगर दिसलं इंदिरानगरमध्ये टाक, त्यांनी त्याची खात्री करून घ्यायला पाहिजे होती का हा नाव कुठल्या ह्याच्यात नाही. तर असे म्हणजे तुम्ही बघा अख्ख्या लोणावळ्यात प्रत्येकाचं नाव कुठल्याही प्रभागात गेलेले. आणि खास करून तुम्हाला सांगतो, आमची एक त्याच्यात शंका आहे, 100% शंका आहे का ह्याच्यात खूप मोठा म्हणजे काहीतरी गोंधळ झालेला आहे. आणि खास करून आमचे 8 आणि 9 प्रभाग क्रमांक 8 आणि 9 याच्यात अचानक म्हणजे 1000 मतं वाढलेली आहे. आम्ही जेव्हा चौकशी केली तर आम्हाला असं सांगण्यात आलं का ही दाट वस्ती आहे, इथे लोकसंख्या अचानक वाढली आहे. दाट वस्ती म्हणजे 8 आणि म्हणजे हा हुडको परिसर आणि इंदिरानगर आणि गावठाण म्हणजे 9 नंबर, आणि ही दाट वस्ती आहे का, इथे लोकसंख्या कशी वाढणार? याला लागून भांगरवाडी आहे, अनेक बिल्डिंग तिकडे झालेली आहे, तिथे लोकसंख्या वाढली नाही, तिथे मतदार वाढले नाही, पण या 2 वार्डातच मतदार वाढलेले आहेत. असे अनेक प्रकार आहेत. यांनी स्थळ पाणी कुठल्याही प्रकारचं बीएलओनी केलेलं नाहीये. डायरेक्ट म्हणजे जसं आलं तसं त्यांनी त्या मला वाटतं त्या सिस्टम मध्ये अपलोड केलेले, म्हणून हा कारभार म्हणजे आनाबंदी कारभार झालेला आहे. आम्ही ह्या ठिकाणी एवढीच मागणी करतो का प्रशासन असेल, निवडणूक आयोग असेल, जोपर्यंत हे याद्यांची सुधारणा होत नाही त्यांनी तोपर्यंत यादी डिक्लेअर करू नये आणि तोपर्यंत निवडणूक पण घेऊ नये. त्यांनी यादीची सुधारणा करावी, पहिले सर्व स्थळ पाणी करावे प्रत्येक ठिकाणी. आता त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या जर लक्षात असेल तर तुम्ही आमच्या निदर्शनास आणून द्या, आम्ही त्याची स्थळ पाणी. आता आमचं 13 प्रभागात आम्ही काय आमचं काम आहे का ते बघायचं? बीएलओ आहे नगरपालिकेचे लोक, त्यांनी ते करायला पाहिजे होतं. ठीक आहे, आता 17 तारीख शेवटची होती, आता कायदेशीर काय होऊ शकत नाही, पण हे त्यांच्या निदर्शनास आम्ही आणून दिले, तसं पत्र पण त्यांना दिलंय. परत त्यांना आम्ही एकदा डिमांड करतो की त्यांनी त्यांनी यादी सुधारणा करावी आणि मगच ती यादी प्रसिद्ध करावी. यानंतर आम्ही
सर्व बेकायदेशीर आणि चुकीच्या ज्या याद्या आहेत त्याची यादी आम्ही जाहीर निषेध करून होळी करत आहोत.
त्याला जाळून या ठिकाणी निषेध करणार आहोत. निवडणूक आहे, आपण गेल्या 8-10 दिवसापासून बघत आहोत का याद्यामध्ये एवढं घोळ झालेला आहे, लोकांची नावं एकाला 4 नंबर मध्ये राहणारा माणूस त्याचं नाव 8 नंबर मध्ये आलेला आहे. 7 नंबर मध्ये राहणारा तो 9 नंबर मध्ये गेलेला आहे. म्हणजे अनेक ठिकाणी खंडाळ्याच्या माणसाचे नाव टुंगार्लीमध्ये, वाकसई, वर्सोली, अनेक ठिकाणचे ग्रामीण एरियाचे नाव सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. आणि काय 2-3 वार्डात तर अचानक 1000 मतं वाढलेली आहे 8 दिवसात. तर त्याचा निषेध करण्यासाठी जे अनागोंदी कारभार चालू आहे, निवडणूक आयोग असेल आणि त्यांच्या मार्फत जे बीएलओ काम करतात आणि नगरपालिकेचे जे कर्मचारी असतात त्यांचा जो इथे प्रशासनाचं काम चालू आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही शरदचंद्र पवार पक्षातर्फे या ठिकाणी जमलेलो आहे. मी बाळासाहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन